अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर काढण्यासाठी, जी काही गरिबी साठलेली आहे ती दूर करण्यासाठी बघा शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. आज शुक्रवारी रात्री झोपण्यापूर्वी फक्त एक मंत्र म्हटलात आणि त्याच्यासोबत एक छोटासा उपाय केलात तर तुमच्या आयुष्यात नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील, तुमच्या घरात नेहमी माता लक्ष्मी स्थिर होईल. बऱ्याच वेळा बघा काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा टिकत नाही. कुठल्या ना कुठल्या कारणाने किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने सतत तो पैसा निघून जातो. कधी आजारपणात असेल, कधी विनाकारण असेल किंवा जिथे गरज नसते तिथे जास्त पैसा खर्च होतो, कारण लक्ष्मी स्थिर नसते. जितकं महत्त्व पैसा येण्याला आहे तितकंच महत्त्व पैसा टिकण्याला आहे. बघा पैशांची जी काही समस्या असेल, खूप कर्ज तुमचं वाढलेलं असेल, एखाद्या व्यक्तीने पैसा घेतलाय पण तो व्यक्ती तुमचा पैसा आता तुम्हाला परत देत नसेल, अशी आर्थिक कुठलीही चणचण, कुठलीही तनतन तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर हा उपाय शुक्रवारी रात्री झोपताना आवर्जून करा. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा देवघराच्या समोर, जिथे तुमचं देवघर आहे, ज्या देवघरामध्ये तुमच्या माता लक्ष्मीची किंवा अगदी तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल, प्रतिमा असेल चालेल, त्याच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरात जो दिवा लावलाय तो पेटता ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये लवंग घ्यायचे आहे. बघा फुलवाले जे अख्खे लवंग असतात हे अख्खे सॉरी अख्खे तुम्हाला सात लवंग घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचा कापड किंवा कागद घ्यायचा आहे. कापड कागद जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. आपलं जे देवघर आहे देवघराच्या समोर एक छोटी प्लेट ठेवायची, त्याच्यामध्ये हे कापड ठेवून द्यायचं. आता ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्या लवंगा आपल्या उजव्या हातात घ्यायच्या. सातच्या सातही लवंगा उजव्या हातात घ्यायच्या आणि सात वेळा तुम्हाला माता लक्ष्मीला आपली प्रार्थना सांगायची आहे. समजा हे लवंग मी हातात घेतला तर मी म्हणणार की माता लक्ष्मी माझ्या आयुष्यात असणारी दरिद्रता, गरिबी दूर व्हावी आणि माझ्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस व्हावे, घरात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर सगळं काही असावं आणि पैशांची चणचण निघून जावी. कर्ज असेल तर तुम्हाला म्हणायचं की माझी कर्जातून मुक्तता व्हावी. तुमचा कोणी पैसा घेतला असेल तर तुम्हाला सांगायचं आहे माझ्या आयुष्यात ज्या व्यक्तीने माझ्याकडनं पैसे घेतलेले आहे त्या व्यक्तीने माझे पैसे पुन्हा मला परत द्यावे.
जी पण तुमची समस्या असेल, आर्थिक चणचण असेल, ते तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे. आपली जी काही समस्या असेल, जे काही आपलं माता लक्ष्मीला सांगून झालं की त्याच्यानंतर ह्या ज्या सात लवंगा आहेत त्या तुम्हाला हाताच्या मुठीत ठेवून सात वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचं सर्वात प्रभावी स्तोत्र कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. आता तुम्हाला कनकधारा स्तोत्र येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला फक्त लावून दिला आणि ते ऐकलं सात वेळा तरीही चालेल. एक पंधरा वीस मिनटं तुम्हाला लागतील. समजा तुम्हाला कळतच नसेल किंवा ताई कनकधारा स्तोत्र नक्की काय आम्हाला नाही समजत, बऱ्याच लोकांना नाही कळत, तर त्यांनी काय करा, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणा. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. सात वेळा कनकधारा स्तोत्र किंवा सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि हातात असणाऱ्या लवंगा देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सोडायच्या आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, च पादुका असतील किंवा जो लक्ष्मीचा कॉईन असेल, काहीही चालेल. त्याच्यावरती सातही लवंगा तुम्हाला मुठीने अर्पण करायच्या आहेत. मुठीने अशा सोडायच्या आहेत इथून. आता ही मूठ अर्पण केल्यानंतर, ह्या लवंगा त्याच्यावरती अर्पण केल्यानंतर तुम्हाला दोनही हात जोडून पुन्हा एकदा माता लक्ष्मीला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या सात लवंगा आहेत त्या सात लवंगा उचलून तुम्हाला त्या लाल कापडात किंवा कागदात बांधायच्या आहेत. जे लाल कापड किंवा कागद तुम्ही देवघराच्या समोर ठेवलाय त्याच्यामध्ये सात लवंगा उचला, एक घट्ट गाठ मारा. आता ही सात लवंगांची पोटली जी आहे ती शुक्रवारी रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्या. जी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जे काही जिथे तुम्ही हा उपाय केला तिथे रात्रभर आज ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी शनिवारी सकाळी उठलात, अंघोळ झाली, देवघरात दिवाबत्ती वगैरे केली की त्याच्यानंतर काय करायचं, चार कापड घ्यायचे, लाल रंगाचे चार कापड किंवा लाल रंगाचे चार कागदाचे तुकडे. आता सात लवंगा ज्या आपण बांधल्यात कापडातून त्या खोलायच्या, त्यातील चार लवंगा काढायच्या आणि चार लवंगा त्या चार कापडात किंवा चार कागदात बांधायच्या. चार लवंगांची जी पोटली तयार होईल ती एक उत्तर दिशेला, दक्षिण दिशेला, पश्चिम आणि उत्तर पूर्व, पश्चिम आणि दक्षिण अशा चार दिशांना, चार घरातल्या चार कोपऱ्यांना ह्या चार लवंगा ठेवायच्या. त्या पुडीत किंवा कागदात बांधून ह्या चार लवंगा ठेवायच्या आणि ज्या तीन लवंगा शिल्लक राहतील त्यातील एक लवंग आपल्या तिजोरीत ठेवायची, एक लवंग आपल्या पर्समध्ये आपल्या पाकिटात ठेवायची आणि एक लवंग आपल्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायची. बघा, शुक्रवारी रात्रभर अभिमंत्रित केलेल्या लवंगा जेव्हा शनिवारच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही ठेवाल तेव्हा तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी स्थिर होईल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल, पैसा कमी खर्च होईल आणि जी काही आर्थिक समस्या आहे ती सुद्धा दूर होईल. आता दुसरा उपाय तुम्हाला मी सांगते.
शुक्रवारी रात्री आपल्या घरामध्ये जर काचेची बरणी असेल किंवा काचेचा ग्लास असेल तर त्याच्यामध्ये मीठ घाला. बरणी किंवा ग्लास जे घेतलेला आहे त्याच्यामध्ये मीठ दाबून दाबून तुम्हाला भरायचं आहे. बारीक मीठ खड्याचं कुठलंही चालेल. आणि त्यामध्ये त्या मिठाच्या बरणीत किंवा त्या मिठाच्या ग्लासमध्ये तुम्हाला मध्यभागी एक हळदीचं कुडं टाकायचं आहे, हळकुंड. लाल कापडात किंवा लाल कागदात बांधून तुम्हाला हळदीचं कुडं त्या मिठाच्या मध्यभागी तुम्हाला ते थोडंसं असं खाली दाबायचं आहे. आणि त्या बरणीला किंवा ग्लास घेतलेला आहे त्याला वरती लाल रंगाचा कापड बांधायचा आहे. शुक्रवारी बघा रात्री झोपण्यापूर्वी कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आता हे लाल कापड किंवा कागद त्या ग्लासवरती बांधला, बरणीवरती जे तुम्ही घेतलेलं आहे त्याला बांधला की त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा. आपला हा जो उजवा हात आहे हा उजवा हात ठेवायचा आणि उजवा हात ठेवून तीन वेळा श्रीसूक्त म्हणायचं. फक्त तीन वेळा श्रीसूक्त म्हणायचं. तीन वेळा श्रीसूक्त म्हटलं की त्याच्यानंतर हा जो ग्लास आहे हा ग्लास तुम्हाला तुमच्या तिजोरीजवळ, तुमच्या कपाटाजवळ, जिथे तुम्ही सोनं ठेवताय, पैसे ठेवताय, जे काही, तिथे तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे. शुक्रवारी रात्रभर हा ग्लास तुम्हाला तिथेच ठेवून द्यायचा आहे. तो उचलायचा नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता <clears throat> या शुक्रवारी तो ग्लास आपण तिथे ठेवला की त्याच्यानंतर जेव्हा पुढचा शुक्रवार येईल, शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ सगळे दिवस तिथे ठेवायचा. पुढचा शुक्रवार जेव्हा येईल तेव्हा पुढच्या शुक्रवारी हा जो ग्लास आहे त्याच्यावरचं जे लाल कापड किंवा कागद तुम्ही बांधलेलं आहे ते काढायचं आणि त्याच्यामध्ये असणारं जे मीठ आहे हे मीठ पाण्याच्या एखाद्या बादलीत घालून ते जे पाणी आहे ते आपल्या घराच्या समोर शिंपडायचं किंवा घराच्या समोर एखादं टप वगैरे ठेवा पाण्याचा, त्याच्यात तुम्ही हे मीठ घालून दिलं, झाडाला हे मीठ घातलं तरीही चालेल. मात्र त्याच्या मध्यभागी जे आपण हळकुंड ठेवलेलं आहे ते हळकुंड पुढच्या शुक्रवारी काढायचं आणि हे हळकुंड आपल्या कपाटात, आपल्या तिजोरीत, पर्समध्ये, आपल्या पॉकेटमध्ये आपल्या जवळ ठेवायचं. हे हळकुंड जे हळदीचं कुडं हे एका शुक्रवाराने पूर्ण अभिमंत्रित होईल, जे तुमच्याकडे लक्ष्मीला खेचून आणेल. कारण बघा, हळदीचं कुडं, हळद ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, जिचा सुगंध, जिचा रंग माता लक्ष्मीला खेचून आणतो. भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा हळद ही विशेष प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हळद मिठात शुक्रवारी दाबाल आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही श्री सुक्तमाचं पठण कराल तेव्हा त्या क्षणी साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची प्रचिती तुम्हाला येईल. या पूर्ण आठवड्यामध्ये तुमच्या घरात असणारं दारिद्र्य आणि गरिबी कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच पैशांची जी काही समस्या आहे ती कमी होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.